तो कसं पायाने मारतोय मागच्या ते बघ.
सांगा हो, वाट बघते ते.
बघ तो.
म्हणजे निवडते मला आता कॅपॅसिटी नाही.
काय करतोय, काय करतोय बाबड्या? ते बघ, ते बघ, बघ ते बघ. हां. शंभू, उठ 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 जरा, पिसून काढायला चांगला. लय दादागिरी करतोय तो.
येऊ का येऊ? कोण भांडतंय?
गप बसायचं दिलं टाकून तर भांडणं करतोय हो.
खान तुला.
कोड्या करते ते एकामेकाला.
काहीतरी म्हणजेच भाजी चपाती.
आला बघ, आला आला, करीनच खोड. ते बघ, अई बाबड्या.
पाणी प्यायचं असेल तेव्हा बॉटल भरले.
तो ते कसं हळूहळू सरकत चाललं त्याच्याकडे. ते ते बघ, ते ते भांडण आलं. ते कसं सरकते हळूहळू. ते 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 बघ बघ. कोणाला कोडी करू विचार करते बघ हे, कोणाला ब्राउनीला करू कोड्या म्हणते.
खावाटे.
ते बघ ते.
ऐकत अजिबात नाही.
जा जा त्याच्याकडे जा, बाबड्याकडे जा, याच्याकडे. शंभू सोबत झाले भांडणं का आता ब्राउनी सोबत करते. काय करावं याला, गप्पच बसत नाही अजिबात. चालू चालू ते ब्राउनी चांगला दोन काढायला आणि आता ते शंभूला मारले.
मागच्या पायाने.
काय चाललंय आणि काय त्यांचं ते त्यांचे त्यांना माहीत दोघाला. ब्राउनी ऐकत नाही बाबड्याला पण. बरं, त्यांना काय वाटत बी नाही, माझ्यासमोर बसलेत भांडणं करतात.
बबे कोण सरका.
गपकी. खेळते तर खेळू, त्यांचा खेळ आहे, भांडण थोडी आहे.
बबी भांडण नाही करत, खेळ खेळ.
गेलं माघारी ते ऐक
तो तो मागच्या पायाने मारतो, लय बेकार आहे.
ब्राउनी.
ब्राउनी टिंबव चांगला.
ब्राउनने आता हाणला चांगलाच, ते बघ, ऐक.
उभं राहून, उभं राहून ब्राउनी, उभं राहून मार.
शबास. माझ्याकडे या, सांगतो तुम्हाला दोघं जण. या ना, या जवळ या माझ्या, या सांगतो.
त्यांचं लय अवघड आहे, तुझं माझं पटना, तुझं माझं पटना.
ब्राउनी मागच्या पायाने मारती माहिती आहे का?
उभं राहून मारतो.
पोच काय काय हे, त्याने एक हात वर, तुझं एक पायवर, काय विषय?